Hirkani Academy सर्वांचं स्वागत आहे. पहा, जो काय मुंबई उच्च न्यायालयाचा जो काही शिपाई पदासाठी झालेला पेपर आहे बघा, जी प्रश्नपत्रिका आहे बघा ती या ठिकाणी आपल्यासमोर मी आणलेली बघा. टोटल तीस मार्काचे या ठिकाणी पेपर आहे पहा, तीस प्रश्न घेणार आहेत. पूर्ण डिटेलमध्ये हे प्रश्न असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओची तुम्हाला जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकलेली पहा. आपण स्पेशल मुंबई उच्च न्यायालय भरतीसाठी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काही बघा प्रश्नपत्रिका नाव आहे बघा मुंबई उच्च न्यायालय प्रश्नपत्रिका, त्यावर क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि क्लिक केल्यानंतर मित्रांनो लगेच तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल पहा लिंक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकलेली आहे, त्यावर तुम्ही सर्वात पहिल्यांदा ते काम करा की ग्रुप जॉईन करा. ग्रुपवर मी तर मला महत्त्वाचे अपडेट, हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट, त्यासोबत याची पी डी एफ आणि अजून काही महत्त्वाचं मटेरियल मी त्या ठिकाणी टाकणार आहे, त्यामुळे तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली पहा. चला आपण आता प्रश्नाकडे वळूयात. तर मित्रांनो, हे सगळे प्रश्न झालेले प्रश्न आहेत बघा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका असणार आहेत. पेपर पॅटर्न कसा आहे सगळा पाहून घ्या. चला मित्रांनो, पहिला प्रश्न बघा, एड्स हा रोग कशामुळे होतो? चला द्या उत्तर. ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. बरोबर आहे सर्वांचं मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी विषाणू. मित्रांनो लक्षात ठेवा, एड्स हा रोग कशामुळे होतो? तो विषाणूमुळे होतो. पहा बघा, एच आय व्ही या विषाणूमुळे होतो. हा विषाणू शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीवर हल्ला करतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, हाडाच्या निकोप वाढीसाठी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, पहा द्या उत्तर कमेंट बॉक्समध्ये. हाडाच्या निकोप वाढीसाठी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? तर मित्रांनो हाडासाठी बघा व्हिटॅमिन डी, लक्षात ठेवा व्हिटॅमिन डी. मित्रांनो व्हिटॅमिन डी काय करतं, कॅल्शियम शोषण्यास मदत करतं, ज्यामुळे जे काही आपले हाडकं आहेत बघा ते मजबूत होतात. त्याचप्रकारे सकाळच्या कवळ्या उन्हामध्ये सुद्धा हे आपल्याला पाहायला मिळतं, नैसर्गिकरित्या मिळतं, त्यामुळे कवळ ऊन नक्की घ्या. शर्ट वगैरे मस्तपैकी या ठिकाणी पूर्ण बघा या ठिकाणी अंगावर व्हिटॅमिन डी घ्यायचा असेल तर कवळ ऊन आपल्या शरीरावर पडलं पाहिजे. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती आपल्याला पाहायला मिळतात? तर मित्रांनो सर्वात जास्त हत्ती आपल्याला कर्नाटकमध्ये पाहायला मिळतात. ऑप्शन क्रमांक डी कर्नाटक राज्यामध्ये. हत्तीच्या जनगणनेनुसार भारतात सर्वात जास्त हत्ती कर्नाटक राज्यात आढळतात. त्याच्यानंतर आसाममध्ये आपल्याला पाहायला मिळतात, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर केरळचा क्रमांक लागतो, एक नंबर कर्नाटक, आसाम आणि केरळ, तीन नंबरला केरळ आहे. मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो लक्षात ठेवा, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली, यापैकी नाही केली बघा. मौर्य साम्राज्याची स्थापना केली आहे चंद्रगुप्त मौर्य. कधी केली तर इसवी सन पूर्व तीनशे एकवीसमध्ये आर्य चाणक्य यांच्या मार्गदर्शनाखाली केली होती. आणि पर्यायामध्ये त्याचं काही नाव नाही पहा त्यांचं. पुढचा प्रश्न मित्रांनो, इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो, द्या उत्तर. मधुमेह, त्याला आपण काय म्हणतो? डायबिटीज असं म्हणतो मित्रांनो. इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर मधुमेह म्हणजे डायबिटीज हा रोग होतो. लक्षात ठेवायचं, एकदम सोपा प्रश्न आहे बघा, डायबिटीज. मित्रांनो शरीरामध्ये स्वादुपिंडामधून काय होतं, इन्सुलिन या संप्रेरकाचं जे काय बघा हार्मोन आहे त्याचं प्रमाण कमी झाल्यास रक्तातील साखर बघा, आपल्याला साखर झाली साखर झाली म्हणतात, त्याचं नियंत्रण राहत नाही, त्यामुळेच बघा त्याला मधुमेह किंवा डायबिटीज असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरतात? आता विजेचे दिवे ते बघा जवळजवळ संपलेलेच आहेत, आता आपल्याकडे एल ई डी आले आहेत बघा, पांढरे व्हाईट बल्ब. तर विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? टंगस्टन. मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक सी टंगस्टन. जो काही विजेच्या बल्बमधील फिलामेंट असतो तो टंगस्टन धातूपासून बनलेला असतो बघा. टंगस्टनचा वितळण बिंदू हा खूप उच्च असतो बघा, खूप खूप उच्च म्हणजे किती, तीन हजार चारशे बावीस इतका त्याचा वितळण्याचा प्रमाण असतं बघा, तीन हजार चारशे बावीस डिग्री सेल्सिअस इतका असतो. त्यामुळे तो लवकर वितळत नाही, म्हणजे बल्ब उडत नाही लवकर. पुढचा प्रश्न मित्रांनो, मादक पदार्थाचं सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतो? तर मित्रांनो कशावर घातक परिणाम होतो? तर मज्जा संस्थावरती परिणाम होतो बघा. अल्कोहोल किंवा मादक पदार्थाचा थेट परिणाम मध्यवर्ती मज्जासंस्थेवर म्हणजे सी एन एस म्हणजे सेंट्रल नर्व्हस सिस्टीमवर होतो, ज्यामुळे मेंदूचं शरीरावरील नियंत्रण सुटतं पहा. या ठिकाणी खरोखर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन व्हावं वाटत असेल तर तुम्ही हॉल तिकीट येण्याची अजिबात वाट पाहू नका, कारण की जो हॉल तिकीट येण्याची वाट पाहतो तो फक्त फॉर्म भरण्यापुरताच मर्यादित असतो. तर मित्रांनो तुम्ही बघा आत्तापासून जर या ठिकाणी अभ्यास केला तर तरच तुम्हाला या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यावं लागणार आहेत पहा, म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे पहा. तर बघा या ठिकाणी लिपिक आणि शिपाई पदासाठी बघा आपल्याकडे दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ असणार आहेत पहा. या पी डी एफमध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, दोनशे एकोणपन्नास रुपयाला पी डी एफ असणार आहेत, कारण की बघा आता आपल्याकडे वेळ बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा आपल्याला या ठिकाणी टेक्निकली अभ्यास करणं खूप गरजेचं आहे पहा. कोणत्या प्रकारे प्रश्न येतात, कसे प्रश्न येतात हे सगळं बघा आपण सिलेबसनुसार एकूण दहा हजार प्रश्न तयार केले आहेत मित्रांनो. हे प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत पहा. पी डी एफ घ्यायचे असेल तर आत्ताच घ्या मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन आपली होईल, जितकी जास्त रिव्हिजन होईल तितका जास्त आपला स्कोर येईल आणि तितकं आपलं फायनल लिस्टला नाव येईल पहा. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायच्यात आपल्याला दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ या ठिकाणी असणार आहेत दोनशे एकोणपन्नास रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं बघा, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला बघा दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे किंवा हा जो काही क्यू आर दिसतोय या क्यू आरला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पहा, स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला मी एका मिनिटामध्ये सर्व पी डी एफ पाठवून देईल आणि लगेच लगेच आपल्याला त्या पी डी एफवरती तुटून पडायचा आणि लगेच अभ्यास चालू करायचा आहे. पहा, जेवढा जास्त वेळ होईल बघा तेवढा जास्त आपला अभ्यास कमी होईल, त्यामुळे लवकरात लवकर घ्या. पहा, आपल्याकडे आता वेळ आहे बघा, वेळेचा सदुपयोग करायचा बघा. नंतरून पी डी एफ घ्या, तुम्ही जितका उशीर कराल तितका जास्त रिव्हिजन तुमच्या कमी होणार. तुम्हाला यामध्ये चालू घडामोडी सुद्धा मिळणार एका वर्षाच्या, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी सगळ्या पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जास्त काही सांगत नाही कारण की आपल्याला व्हिडिओ पण पुढे कंटिन्यू करायचा आहे. बघा, दोनशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत, कुठं पण गेलो तर आपले असेच खर्च होऊन जातात, त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला या ठिकाणी दहा हजार प्रश्नांचे पी डी एफ मिळून जातील. शरीराचा तोल सहा प्रश्न मित्रांनो, मानवाच्या पेशीमध्ये गुणसूत्राच्या जोड्या किती आहेत? गुणसूत्राच्या जोड्या किती आहेत? तर तेवीस जोड्या आहेत मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार किती आहेत पहा, तेवीस जोड्या आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा येतो? कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा येतो? तो ऑप्शन क्रमांक अ, अ जीवनसत्वाच्या अभावामुळे येतो. पहा, गॉइटर काय प्रश्न आहे मित्रांनो त्र्याण्णव नंबरचा, तर गॉइटर या थायरॉइड ग्रंथीचा एका आजारावरील उपचारामध्ये कोणत्या मूलद्रव्याचा या ठिकाणी वापर केला जातो? तर आयोडीन, ऑप्शन क्रमांक तीन आयोडीनचा या ठिकाणी काय केला जातो, वापर केला जातो. पहा, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी मित्रांनो लोह, लोहाची आवश्यकता असते. पहा, खालीलपैकी कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो? तर बघा ॲनोफिलिस डासाची मादी, बघा ॲनोफिलिस डासाची मादी. पुढचा प्रश्न मित्रांनो, शरीरामध्ये अजीवनसत्वाची कमतरता निर्माण झाल्यास कोणता रोग होतो? तर अजीवनसत्वाची कमतरता झाल्यास बघा मित्रांनो कोणता रंग रो, रोग होतो? तो ऑप्शन क्रमांक चार रातांधळेपणा होतो. पहा लक्षात ठेवा, रातांधळेपणा. नेक्स्ट पहा, गाजरामध्ये कोणतं व्हिटॅमिन जीवनसत्व असतं? गाजरामध्ये तर बघा व्हिटॅमिन ए याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक. पानांमध्ये हरितद्रव्य तयार होण्यासाठी काय आवश्यक असतं? तर हरितद्रव्य तयार होण्यासाठी मित्रांनो सूर्यप्रकाश लागतो. पहा ऑप्शन क्रमांक चार सूर्यप्रकाश. नेक्स्ट आहे पहा, ड जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग उद्भवतो? तर मित्रांनो मुडदूस हा रोग उद्भवतो. पहा ऑप्शन क्रमांक तीन मुडदूस. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मधुमेह हा आजार कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? इन्सुलिन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार इन्सुलिन. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात? तर क्लोरोफिल, ऑप्शन क्रमांक एक क्लोरोफिल याचं योग्य उत्तर आहे पहा. कोणत्या जीवनसत्वामुळे हाडे बळकट होतात?
तर जीवनसत्व ड याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जीवनसत्व ड. नेक्स्ट पहा, दुधामध्ये कोणता घटक जास्त प्रमाणामध्ये असतो? दुधामध्ये तर कॅल्शियम मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक कॅल्शियम. निकोप दृष्टीसाठी खालीलपैकी कोणतं जीवनसत्व अत्यंत महत्त्वाचं आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अजीवनसत्व मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक. झिका हा टिंबटिंबजन्य रोग आहे, झिका. तर मित्रांनो झिका हा ऑप्शन क्रमांक दोन विषाणूजन्य रोग आहे पहा. लिंबाच्या रसामध्ये कोणतं ॲसिड असतं? लिंबाच्या रसामध्ये कोणतं ॲसिड असतं? तर ऑप्शन क्रमांक तीन सायट्रिक ॲसिड असतं मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे सायट्रिक ॲसिड. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंब यांनी रक्ताभिसरणाचा महत्त्वपूर्ण शोध लावला. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर विल्यम हार्वे, ऑप्शन क्रमांक दोन विल्यम हार्वे. मानवी शरीराला आकार देण्याचं कार्य कोण करतं? तर मित्रांनो मानवी शरीराला आकार देण्याचं कार्य कोण करतात पहा, हाडकं करतात आपले हाडे. कोण करतात? हाडे. टिंबटिंब या रक्त रक्तगटाच्या व्यक्तीस इतर कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीचे रक्त चालू शकतं म्हणून त्याला सर्वयोग्य ग्राहक असं म्हणतात. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय पहा ऑप्शन क्रमांक तीन ए बी, लक्षात ठेवा बघा ए बी. पुढचा प्रश्न मित्रांनो, वनस्पती किंवा प्राणी, वनस्पती किंवा प्राणी यांच्या आरंभीचं वय शोधण्यासाठी कोणत्या कार्बन आयसोटोपचा वापर होतो? तर बघा सी चौदा, लक्षात ठेवा मित्रांनो सी चौदा हे याचं योग्य उत्तर आहे पहा. टिंबटिंब ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. तर यकृत मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे यकृत, समजलं. माता पित्यांची ओळख पटवण्यासाठी किंवा वारस हक्क निश्चित करण्यासाठी कोणत्या तंत्राचा वापर करतात? तर मित्रांनो कोणता डी एन ए मित्रांनो कोणता वापर केला जातो? तर डी एन एचा या ठिकाणी वापर केला जातो पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, डायबिटीज मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणामध्ये राहत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो शर्करा हे याचं बरोबर उत्तर आहे पहा. खालीलपैकी कोणता पदार्थ हा प्रथिनयुक्त पदार्थ नाही? तर भात मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवायचं आहे भात. पुढचा प्रश्न मित्रांनो, चुकून श्वसनलिकेमध्ये अन्नकण गेल्यास काय होतं? तर बघा ठसका लागतो, काय होतं? ठसका. अस्पष्ट केंद्रकयुक्त पेशी कशामध्ये आढळतात? तर मित्रांनो अस्पष्ट केंद्रकयुक्त पेशी जीवाणूमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मुळा, गाजर, बीट या कोणत्या वनस्पतीच्या मुळा, गाजर, बीट ह्या कोणत्या वनस्पती आहेत? तर मित्रांनो लक्षात ठेवा द्विवार्षिक हे पहा, लक्षात ठेवा द्विवार्षिक. पेशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरलं? तर मित्रांनो रॉबर्ट हुक. मित्रांनो आपल्याला पहा आठवी नववीला बघा विज्ञानामध्ये यांचा सेपरेट धडा होता बघा, बुचाच्या झाडामध्ये पेशीचा शोध लावला होता.
टिंबटिंब या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे प्राण्यांच्या पुनरुत्पादनामध्ये अपयश येण्याची शक्यता उद्भवते. तर बघा ऑप्शन क्रमांक एक व्हिटॅमिन ई याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा व्हिटॅमिन ई. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, टिंबटिंबचा उपयोग फळांसाठी बुरशीरोधक म्हणून केला जातो. तर कशाचा उपयोग आहे बघा, कार्बन मिथझोल याचा उपयोग आहे पहा. पुढीलपैकी आपल्याला योग्य विधान ओळखायचे पहा, कोणतं विधान योग्य आहे बघा. सियानो सियानोफायटा शेवाळ वर्गास निळे हिरवे शेवाळ असं संबोधलं जातं. मित्रांनो हेच विधान बरोबर आहे, म्हणजे अयोग्य आहे पहा. वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता आहे? स्पीशीज, ऑप्शन क्रमांक चार स्पीशीज आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणतं निळे हिरवं शेवाळ वातावरणातील नत्रवायूचं स्थिरीकरण करतं आणि भात शेतीची सुपीकता वाढवतं? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नॉस्टॉक याचं योग्य उत्तर आहे पहा. वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्याची अत्यंत आवश्यकता असते? तर सोळा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. वनस्पती वाढीसाठी आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्य कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक चार जस्त, लक्षात ठेवा जस्त. वनस्पती वाढीसाठी अत्यावश्यक भूमिका प्रदान करणारे अन्नद्रव्य कोणतं आहे? तर नत्र मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे नत्र. कोणती वनस्पती बहुतांश हिरवी हिरवळीचे खत म्हणून वापरली जाते आणि तिची तृणधान्यांच्या पिकाबरोबर फेरपालट म्हणून लागवड करतात? तर मित्रांनो लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक एक सेसबानिया कॅना कॅनाबिना ध्याच्या ही काय बघायचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं? नेक्स्ट पहा, गोगलगाय कोणत्या संघामध्ये मोडते? तर मोलुस्का, ऑप्शन क्रमांक एक मोलुस्का. ऑर्निथॉलॉजी म्हणजे काय? तर मित्रांनो ऑर्निथॉलॉजी म्हणजे पक्ष्यांचा अभ्यास, लक्षात ठेवा पक्ष्यांचा अभ्यास. खालीलपैकी उडणारा सस्तन प्राणी कोणता? तर वटवाघूळ मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. विंचू हा प्राणी कसा आहे? तर मित्रांनो पिल्लांना जन्म देणारा आहे पहा. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडे घालतो? तर ऑप्शन क्रमांक दोन पॅप्टिपस हा प्राणी अंडे घालतो पहा. खालीलपैकी कोणत्या प्राण्याचं हृदय चार कप्प्याचं असतं? तर मित्रांनो कोणत्या प्राण्याचं हृदय चार कप्प्याचं असतं? तर मगर मित्रांनो याचं योग्य उत्तर पहा, लक्षात ठेवा मगर. शेपूट आणि पाय असणारा हा उभयचर वर्गातील प्राणी होय. तर सॅलमँडर मित्रांनो याचं योग्य उत्तर पहा. हत्ती सस्तन प्राणी वर्गात मोडतो कारण तो पिल्लांना जन्म देतो आणि काय करतो, दूध पाजतो पहा. खालीलपैकी कोणत्या माशांचा पुच्छ पर असमित असतो? तर मित्रांनो कोणत्या माशाचा आहे पहा, तर मोरी, ऑप्शन क्रमांक तीन मोरी याचं योग्य उत्तर पहा, लक्षात ठेवायचं आहे मोरी. नेक्स्ट यामध्ये जवळपास किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? तर मानवी शरीरामध्ये जवळपास सत्त्याण्णव हजार, ऑप्शन क्रमांक एक सत्त्याण्णव हजार किलोमीटरच्या लांबीच्या रक्तवाहिन्या असतात पहा. किती? सत्त्याण्णव हजार. समजलं?
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मानवी डोळ्यामध्ये कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर मित्रांनो इरिस, लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न लय पेपरला आलेला आहे, इरिस. सामान्यपणे लाल रक्तपेशीचा आकार कसा असतो? मित्रांनो कसा असतो? द्विअंतर्वक्र बायकॉनकेव्ह असतो पहा. सर्वसाधारण निरोगी मानवी डोळ्याचा स्पष्ट दृष्टीचा टप्पा किती असतो? तर किती असतो मित्रांनो? पंचवीस सेंटीमीटर इतका असतो पहा. ऑप्शन क्रमांक तीन पंचवीस. खालीलपैकी हा लैंगिकरित्या संक्रमित होणारा रोग नाही, तर कोणता आहे मित्रांनो? दिसताना दिसतंय बघा हिवताप आहे पहा. नेक्स्ट पहा, मानवी गलगंड यांच्याशी संबंधित आहे. मानवी गलगंड, तर मित्रांनो मानवी गलगंड बघा अन्नातील आयोडीनची कमतरता, अवटुग्रंथीचं जास्त वेगाने कार्य होणे, रक्तामधील आयोडीनचं आणि अतिवेगाने श्वसन होणे, म्हणजे वरीलपैकी सर्व याचे योग्य उत्तर आहे पहा. मानवी आरोग्याच्या स्थितीमध्ये सतत प्रगतशील सुधारणा होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? तर मित्रांनो काय म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आरोग्य विकास म्हणतात पहा. हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून कोणतं औषध वापरतात? तर मित्रांनो ॲस्पिरिन हे औषध वापरलं जातं. बघा खाली वनस्पतीचे नावं दिले, त्यापैकी कोणत्या वनस्पतीचे पाने लहान असतात? भुईमुगचे लहान असतात मित्रांनो. मानवी डोळ्याच्या बाहुलीचा पारदर्शक पडदा व्यवस्थित गोलाकार नसल्यास उद्भवणाऱ्या दोषाला काय म्हणतात? तर काय म्हणतात मित्रांनो? ऑप्शन क्रमांक एक म्हणतात बघा, अँटी गामाटिसम असं म्हटलं जातं पहा. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, आर्किओ आर्किओऑप्टेरिक्स हा खालीलपैकी कोणत्या दोन वर्गांना जोडणारा पूर्वतास प्राणी आहे? तर सरीसृप आणि पक्षी मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, सस्तन प्राण्यासारखे दिसणारे उभयचर सॅलमँडर गणातील कोणता आहे? तर कोणता आहे बघा, ऑप्शन क्रमांक दोन युरोडेला याचे योग्य उत्तर आहे पहा. वनस्पतीशास्त्राची पहिली जागतिक परिषद कोणत्या ठिकाणी भरली होती? तर पॅरिसमध्ये भरली होती पहा. एड्सचा प्रसार खालील पद्धतीने काळजी घेतल्यास थांबवता येतो. बघा रक्तदानमध्ये रक्ताची चाचणी, लैंगिक संबंध दरम्यान काळजी घेणे आणि लैंगिक रोगाचा योग्य उपचार करणे बरोबर, एकमेकीच्या सुया न वापरणे. बघा बघा आपण ज्यावेळेस इंजेक्शन घेतो थंडी तापाचं किंवा एखादा कणकण आली तर व्यवस्थित पाहायचं पहा, नवीन फोडून घेतलेलंच आपण इंजेक्शन वापरायचं पहा, हे सगळ्यांनी करायचं आहे. आणि योग्य औषध उपचारने आईकडून बाळाकडे रोगाचे संक्रमण टाळणे. मित्रांनो वरीलपैकी सर्व हे विधानं बरोबर आहेत पहा. खालील विधाने विचारात घ्यायचं आहे मित्रांनो, खालील विधाने विचारात घ्यायची आहे. तर झिका विषाणू प्रामुख्याने एडिस इजिप्सी डासामुळे पसरतो, बरोबर आहे पहा. त्याच्यानंतर झिका विषाणू युगांडातील झिका जंगलातून आलेला हे सुद्धा बरोबर आहे. झिका विषाणूची लागण गरोदर स्त्रीकडून त्याच्या बाळाला होऊ शकते, हे सुद्धा बरोबर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणतं मूलद्रव्य व्हिटॅमिन बारा या जीवनसत्वाला घटक आहे? तर कोबाल्ट मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा.
नेक्स्ट पहा, अंड्यामधील कोणता भाग प्रामुख्याने प्रथिने असतात ज्यामुळे त्याला पूर्ण अन्न म्हणतात? अंड्यामध्ये जर पाहिलं तर पांढरा अंडा असतो मित्रांनो, त्याच्यामध्ये जास्त प्रोटीन्स असतात पहा पांढऱ्या अंड्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, टी बी हे खालीलपैकी कोणत्या रोगाचं संक्षिप्त रूप आहे? तर क्षयरोगालाच मित्रांनो टी बी म्हणतात. पुढचा प्रश्न आहे पहा, हार्दिक स्वागत. तुम्हाला तुमच्या भविष्याची अतिशय काळजी पहा, करिअरबद्दल तुम्ही अतिशय चिंतेमध्ये आहात. तर मित्रांनो पहा, आपल्याला योग्य डायरेक्शन अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे पहा, कारण की जर आपल्याला पुण्याला जायचं असेल तर आपण बघा या ठिकाणी मुंबईची गाडी धरली तर आपण जेवढं जास्त वेगाने जाणार तितकं जास्त आपण आपल्या टार्गेटपासून लांब जाणार. त्यामुळं योग्य दिशा खूप महत्त्वाची असते बघा. त्यामुळे योग्य दिशेने अभ्यास करण्यासाठी आपण टोटल या ठिकाणी दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ तयार केलेले आहेत पहा. ह्या पी डी एफ मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट केल्यानंतर एका मिनिटामध्ये मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. लिपिक पदासाठी त्याचबरोबर शिपाई पदासाठी तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कोणताही फॉर्म भरला असेल, दोन्ही दोन्ही पण फॉर्म भरला असेल त्याचे सुद्धा या ठिकाणी पी डी एफ मिळून जातील मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला फोनपे गुगल पे करायचे आहेत. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. जास्त काही सांगत नाही. लवकरात लवकर फोनपे गुगल पेमध्ये जा किंवा या नंबरला तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी पाठवून देईल. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायच्यात पहा. नंतर हॉल तिकीट आले नंतर आपलं बघा या ठिकाणी पटकन ऑनलाईनची प्रोसिजर लई फास्ट असते पहा. लवकरात लवकर या ठिकाणी आपण जर अभ्यासाला लागलो तर तोच आपलं रिव्हिजन जास्त होईल आणि जास्तीत जास्त आपल्याला त्याचा फायदा होऊन जाईल.